नमस्कार बालमित्रांनो, आज मी तुमच्यासाठी एक बालकविता घेऊन आलो आहे. माझ्या कवितेचं नाव आहे उबदार पंख. दाट धुके पसरलेले तिन्ही सांजच्या वेळेला, दाट धुके पसरलेले तिन्ही सांजच्या वेळेला, तांबूस ढगा आडुनी सूर्य मावळतीला गेला, तांबूस ढगा आडुनी सूर्य मावळतीला गेला. ओढ लागली घरट्याची रानातील पाखरांना, ओढ लागली घरट्याची रानातील पाखरांना, काळजी होती पिलांची थंडगार वारा सुटला, काळजी होती पिलांची थंडगार वारा सुटला. आईच्या आगमनाने किलबिलाट सुरू झाला, आईच्या आगमनाने किलबिलाट सुरू झाला, मायेच्या प्रेमाने तिने घास पिलांना भरविला, मायेच्या प्रेमाने तिने घास पिलांना भरविला. दिवसभराचा थकवा भान हरपून गेले, दिवसभराचा थकवा भान हरपून गेले, लहानग्या पिलांना उबदार पंखांनी झाकले, लहानग्या पिलांना उबदार पंखांनी झाकले. धन्यवाद. माझा जर हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या या कवितेसाठी लाईक करा, माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या इतर मित्रांपर्यंत पोहोचवा. Thank you.